भगवान श्री शारंगधर बालाजी महोत्सवानिमित्त आज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचायत राज समितीचे अध्यक्ष माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. भगवान श्री शारंगधर बालाजी महोत्सवानिमित्त श्री बालाजी मंदिरात विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भजन, कीर्तन, भगवान श्री शारंगधर बालाजींची महाआरती असे वेगवेगळे कार्यक्रम गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. तर आज महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी पंचायत राज समितीचे अध्यक्ष माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. यावेळी श्री बालाजी शारंगधर संस्थाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व विश्वस्त उपस्थित होते. यावेळी उदय सोनी, रामेश्वर भिसे, सरपंच अरुण दळवी, माजी नगरसेवक जयचंद भाटिया, समाधान सास्ते, तौफिक कुरेशी, डॉक्टर नंदकुमार उमाळकर, संजय सदावर्ते, उमेश मुंदडा, राजेश जयस्वाल यांच्यासह हजारो भाविक भक्त उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.
शारंगधर बालाजी यांचा महोत्सव आणि त्या महोत्सवाचा समारोप या ठिकाणी महाप्रसादानं होतोय. हजारो लाखो लाखो भाविक या सप्ताह महोत्सवामध्ये या ठिकाणी बालाजी महोत्सवामध्ये सामील होतात आणि चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं केलं जातं आणि निश्चित निश्चितच आपल्या आजूबाजूच्या या महाराष्ट्र राज्यामधून अनेक भाविक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने येतात आणि वेग प्रकारचा वेगळा त्यांचा बालाजी भगवानचा आशीर्वाद त्या मायबाप जनतेला या ठिकाणी मिळतोय. म्हणून असं आहे की बालाजी संस्थांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी एक आगळं वेगळं कार्यक्रम म्हणजे यावरचा उत्साह पाहिल्यानंतर, इथली उपस्थिती पाहिल्यानंतर या पे मागच्या उत्सवापेक्षाही या ठिकाणची आत्ताची परिस्थिती पाहिली तर एवढे भाविक या अगोदर कधी या उत्सवामध्ये आले नाहीत आणि निश्चित भाविकाचाही येण्याचा ओघ या ठिकाणी वाढतोय. अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने येतात, शारंगधरचा आशीर्वाद त्यांना मिळतो आणि त्याच्यामुळंच आमच्या सर्वांची श्रद्धा या शारंगधरावरती या ठिकाणी आहे आणि आम्हा सर्वांना निश्चित या दैवताच्या आशीर्वादाने बरंच काही आतापर्यंत या ठिकाणी मिळालं आहे. म्हणून निश्चित या महोत्सवामध्ये आजच्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी जे भाविक या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्याबद्दल मी त्यांचे या संस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.